काय लग्न होऊन देणार नाही?
लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही.
लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही. मी आज आयुष्यभर भांडे घासते.
मला नाही झाडायचं, तू चिडे खेळतोय. मला नाही झाडायचं, तू चिडे खेळतोय.
तू चिडी खेळतो, तुला कोणी झाडायला लावलं होतं मग?
मला नाही झाडायचं, मला नाही झाडायचं, मी नाही झाडणार, तू चिडे खेळतोय.
हा, मी नाही झाडणार.
सख्या अरे मुळे दुधावले, अरे त्याला उपाय सांगा, लय धमकत आहे.
बोल. वांग खात जा, वांग गवार.
वांग तर माझं वांग उदास होईन बाबा.
पुढं सर, पुढं सर, ढिगोरा घातलाय, तुला नाही अक्कल. सर पुढं.
अरे अयो तू क्या काय करा काय माहिती, मोकारी झाले.
होय रे, काल लाल साडीत कसली भारी दिसत होती हा.
काय बोल की. अरे अरे माझे ना एक नंबर दिसत होते, तुला माहित नाही एक नंबर.
अरे माझी ती
अरे साक्या गाय बन्या, तू गिनन गेले का काय कळा ना, गुत्तुडीचे म्हण.
हाय का फेकून आणि ना तू गबस.
हक बाटली, ही बाटली की हाणीन मी आता. इथं माझा मुळ्या उदावलंय आणि तू मला इथं बेजार करायला लागलाय.
अयो, कसली कसली बघत होती काल.
हा एक नंबर, हा एक नंबर दिसायला लागली.
आ
बरं उरकलं का नाही तुझं?
तरी म्हणत होतो बुकना कमी टाक कमी टाक.
बरं उरकलं का नाही सांग बरं मला.
माझं झालंय ना. अयो.
उरक लवकर.
धुवायचं या पिचीन.
अरे पेत नाही तर तू हे करशील सांडीची पाणी. कोण आले का बघ मागून, नाही तर दगड घेऊन पळते ना आपल्या माग. म्हणते ना कुठाले आले काय म्हणते पाहुणे, ओळखीचं ना बाळकीचं.
तर गाव आपल्याला ओळखीत आहे.
हा आपण दोघं लय फेमस आपण.
धुवायचं का?
नाही उरक ना लवकर, आता कवर टाइमपास लागतो.
बर बर. नाही ना, आज तिला आहे ना बोलूनच टाकतो.
ए
हो राखले, आज तिला बोलूनच टाकणार आहे. पण मला
अयो सख्या मला घेऊन चल बरं त्यापाशी. माझं मुळ्यातच उदावतं बरं होईन ते.
अरे माझी ती.
अरे माझं मुळ्यात दुखत आहे ना, उदावलं बरं होईन त्याच्यापाशी नेतो.
अरे दुखत आहे ना, आज येऊ नको, मी जातो.
नाही मी येणार आहे, मला सांगू नका.
हाय का?
अरे
बर चल, दोघं जाऊ.
जाऊत आपण दोघं जीवन ती जिंकावत नाही का माझ्यावर ना?
पण तिचा लईच माझ्या जीव आहे. हाय का? अरे माझ्या तुझा भाऊ आहे मी.
नाही माझ्यावर 100% का नाही?
तुला असं वाटत नाही का तिचं माझं लग्न व्हावा?
हा हा माझं होणार 100% होणार.
हार तो क्या आपलं बी कोणतरी असावा,
हा असं आहे ना.
असं सोबत मांडी घालून जेवाय बसावा, असं रांगोळीचा सडा टाकून त्यात ताट असावा,
तू काय स्वप्न बघ, झोपीत चावळत नसेल ना सगळ्या तू.
भाजी भाकर मोडावा, असं तिच्या हाताने घास चारावा. लई इच्छा आहे माझी.
खरे खरे.
तुला वाटतंय ना हो माझं हो?
अरे तू 100% झोपीत चावळाय वाटत तू. आपलं गाजी राहिली माहिती का
कस काय?
मग?
आपली तर झाली सोय. लाल साडी.
अरे माझी लाका ती माहित नाही का तुला?
तुला तुझ्या मुळे त्या शपथ बाहेर ये ना माझी ती.
ए काय गिन्यान बिन्यान गेलंय का काय मिळत लागा नाही तर.
अरे काय बाटली हागला काय?
हा तेवढं काम आहे मला, मी दुसरं जागत नाही मला हागायला. बाटली हागत बसलो आणि त्याने पुशीत बसलोय.
काही म्हण, पण तुझी वहिनी लयच भारी.
असं आहे ना? हा एक नंबर आहे लागा.
हा, लयच भारी.
तूच आपला भाऊ, तू पण आपल्या कुठं काम येणार आहे का नाही?
तू माझी लेकर, तू माझी लेकर सांभाळायची.
हा. काय म्हणजे? हा बराबर कसा बोलला, पॉइंट टू पॉइंट.
तुला वाटतं ना माझं भावा?
ए ए तुक्या लय मुळे दुधावला काय तर सांग ना.
हा. अरे काय करी, झाडाला उलट लटकत जा ना.
लय दुखत आहे मला. उलट लटकला मी जगन का मरण लागत. मित्र गेल्यावर तू काय करशील मग?
तू बघ, ह्या बाटलीत पाणी.
हा ही
हा, म्हणजे तुझं मुळ्यात आहे.
ही माझं मुळ्यात.
हे असं उलट केलं पाणी खाली का नाही, तसं तुझं मुळ्यात आतमध्ये जाईल.
हा. अरे मला त्रास होईल.
त्यामुळं झाडाला उलट लटकत जा. चल.
आलं पण काय होईल का मला?
होईल ना.
यायला करू का ट्राय मग?
कर. तू काय कर, आजच ट्राय कर.
अरे हा. आणि तू काय करतो?
हा. मला काम आहे.
अरे याडा झाला का तू? म्हणजे मी वर लटकला अचानकच वरून बोल देवाने बोल काय करू मग?
चल तू काही म्हणतो क्या.
बोल की साक्या.
ती लयच माझ्या जीव लागली, लय जीव लागली.
ए याडा झाला का ती माझी?
काय?
तुझी वहिनी ती माझी बायको ती माहिती.
तुझी वहिनी ती. झालं तिच्यावर फिदार पोरा, झालो तिच्यावर फिदा, झालो तिच्यावर फिदार पोरा, झालो तिच्यावर फिदा.
आम्ही घाले त्यावर. ए त्यावर. ए यार कुठं थांब मला होती.
ग बस. तुला नास कायस, तुला वाटत नाही ते जण माझं व्हावा.
मी कस काय नाचता तू होऊनच देणार नाही मी.
तू काय कर, तू तुझी वहिनी आहे ती.
नाही माझी बायको ती.
तुझी वहिनीच आहे ती.
नाही मी तर लग्न होऊन देणार नाही. मग कर काय करायचं.
अरे कस काय लग्न होऊन नाही देणार?
लग्न होऊन देणार नाही. लग्न होऊन देणार नाही.
तुला सांगू ऐक, आमच्या लग्नात मध्ये वाढाय राहतो.
तो वाड माझ्या लग्नात बंदी.
तुझ्यापेक्षा मोठा आहे का नाही मी?
मी मोठा आहे माहित नाही का तुला?
अरे मी मोठा आहे.
बर तू लाड मिशी आली का?
ती काय का ना, तुझ्यापेक्षा मी मोठा आहे.
नाही नाही मी लग्न होऊन देणार नाही.
हा
मी पोहून देणार मी काही कुठं नाही करणार. ज्या दाढी मोठी तो मोठा, मीच मोठा आहे.
हा, जय जय जाडी ती मोठा.
मग
तुझ्या बापाची लय मोठी दाढी करतो का ते बरं लग्न? तुझ्या बापाला म्हण ते बरं लग्न कर.
अरे काय पटन असं बोलावं माणसाने.
काय पटन असं बोला.
याडा झालाय काय तू?
दाढी पैसे काही नसतंय.
मग कसं काय असतं बरं सांग तुम्हाला.
हा, मला लग्न करायचं त्या बरं.
मी लग्न करून देणार नाही. तू लग्न करायचं मी तुला पळून देणार, काही करणार मी.
अरे कसे मांजरावून घरात हागाय सवय रे तुला?
मग लग्न होऊन देणार नाही म्हणजे.
हा, उकरायचं आणि त्यात हागायचं.
हा
तुला वाटत नाही माझं भाऊ. अरे
होऊन देणार नाही.
तू कसं, तुझं कसं होऊ दे, तुम्ही पण बघतो ना.
मी होऊन देणार नाही.
हा,
तिकडे कर काय करायचं ते बुंदी बिंदी सगळं मी सांडून टाकणार. मी काय डपडवाले ते बँडवाले सांगला मी पळून लावणार.
काय लग्न होऊन देणार नाही?
लग्न होऊन देणार नाही.
लग्न होऊन देणार नाही?
लग्न होऊन देणार नाही.
लग्न होऊन देणार नाही?
लग्न होऊन देणार नाही.
अयो, अयो, लग्न होऊन देणार नाही.
लग्न होऊन देणार नाही.
हा? लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही. अरे
सख्या सख्या मेलो
हा? तुला वाटत नाही का माझं लग्न व्हावं?
मेलो.
हा? वय
तू क्या सोड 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 की सोड की.
माझी अरे माझी ती चिल्ले
चिल्ले चिल्ले चिल्ले चिल्ले चिल्ले चिल्ले चिल्ले चिल्ले.
काय म्हणत का सर चिल्ले? हा? अयो, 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 अयो.
घे माझं चिल्ले.
माझं चिल्ले, माझं चिल्ले, माझं चिल्ले.
बस का आता, घे माझं चिल्ले. मला हायच होता.
अयो अयो. खरंच तू वाटायला का? काय खातो रे तू?
तुला काय करा, मी गु खाईन.
गुच खात जा. माझी बाटली दे.
नीट बघ, तुला दिसाय रात आंधळ झालं काय तुला?
चोरट्या जाऊन दे.
नीट बघत जा जरा, झोप नाही झाली वाटत तुझी.
अरे माझी बाटली दे.
नीट बघ, लहान लेकरांना कसलं वरडत आहे ती.
मला बोलू नको तू, तुम्हाला बोलू नको, तुझा माझा संबंध नाही.
तू बोल नको मला, बोल नको कच्ची. हा खायच्या कामाचा नाही का.
अरे पण इतकं हाणत्या तू आई. हा
चिल्ले चिल्ले
चिल्ले चिल्ले असा मारीन ना माग पळू पळू.
पळ खायच्या कामाचा नाही का.
आजच्या दिवस राहू दे. आईला लग्न लग्न मीच करणार पण
सख्या मी लग्न करून देणार नाही.
तू क्या
बघतो मी पण काय करायचं बघतो मी. लग्न लग्न मी पण बघतो फाकडे मी लग्न.
खंडीच्या वर्णात, खंडीच्या वर्णात हागायची सवय लागलेली तुला.
काय झालं एक नंबर आहे.
खंडी तुझं
माझं पाखरू बघ ना कसं भांडं घासत आहे.
त्या तोंडा हागन का ते
तुला पण दिसणार आता, मी पण बघ काय करतो आता.
काय करतो?
टाकन दिसन तुला. तिकडं हो ना, हे झालं का घरात झालं का झोप.
मी पण बघतो आता. काय करता?
काय नाही आहो,
लईच तोंड सुकलंय पण कालच्या पेक्षा.
लय डोकं दुखायला लागलंय.
हा
हा ना, तुम्ही घासता ना भांडे भाऊजी, पर पटांगण 2 दिवस झाले झाडायचं पडलंय तसंच आहे ना.
नाही हे झालं की करेन ना.
हा, तो का तिथं बी राहिलंय, ते तिथं तिथं पलीकडे हे इथं.
अरे काय बन्या खाडा पाडचीन.
तू बघ ते टरपाळ काढीचीन.
हा मला नको शिकू, तुला शान आहे मला माहिती.
हा चलो चलो तुझं.
हा चांगलं असतं का नाही?
हा, लय भारी घासतात, लय मस्त.
कसं आहे आयुष्य.
जरा भांडे आणि थोडेसे आहेत आता.
हा आयुष्यभर हेच करायचंय.
आहे ना?
अय पुढं बघून झाड तू.
तू पुढे बघून भांडे घाशेव, साबण तशीच राहीन.
किती भारी झाडते ती बी बघा ना,
हा, एक नंबर झाड ते का नाही? हा
लय भारी.
लय भारी लय.
आणि ते बघा ना कसं हा का अरे ते कलर निघन त्या भांड्याचा, भांड्याचा कलर निघन.
तुम्ही झाडा ना, झाडा झाडा. आवा, एवढ्या एवढ्या जोराने झाडते बाई कुठं, एवढ्या जोराने झाडते बाई कुठं.
हा तुला कळतं का रे?
नाही नाही कळत, ये शिकायला.
शिकायला ये.
तुम्ही लय भारी भांडे घासता बरं का.
मी आयुष्यभर अशीच भांडी खायची.
आहे ना?
अजून खायचं ना आणा
हाय
आणा काही.
आहे ना? लय भारी घासता तुम्ही.
मी अजून आयुष्यभर भांडी खायची.
मला नाही झाड येतं, तू चिडे खेळतोय. मला नाही झाडायचं, तू चिडे खेळतोय.
तू चिडी खेळतो, तुला कोणी झाडायला लावलं होतं मग?
मला नाही झाडायचं, मला नाही झाडायचं, मी नाही झाडणार.
हा मी नाही झाडणार.
तू चिडे खेळतोय, तू जा जा लवकर तिथं झाडून घे ना, मी भांडे घासितो.
काय काय नाही तू पळ जा.
जा तिकडे, मी भांडे घासितो. कुठे येते, जा लवकर.
भांडी घासतो तुझं तू काम कर ना, सांग की.
मी काम करीत नाही काय, जा भांडा तिकडे, जा तिकडे ही काढू. तुला काय दिसाय कमी का काय, मला ती कळणार नाही.
जाऊ द्या, झाडा आपलं तुम्ही.
करू देत नाही काम.
हा तुम्ही
आंधळाच्या गतीत आलंय म्हणलं.
आंधळत ही.
हा
हा झाडून घे पहिलं.
लय मोठे भांडे आणून देऊ काय?
आणा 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 तुम्ही,
द्या की, द्या
आ
द्या द्या द्या.
द्या, शेजाऱ्याचे आणून द्या, ते सगळं करीत.
देऊ ना, आहे ना?
झाडा लावलंय पुढलं रान नाही हाणायला लावलं तुला.
तुम्ही भांडे घासा ना, तुम्ही भांडे घासा ना.
इतकं आंधळू नाही माणसाव.
ते कशा झाडी ते बघते मी. आ तुम्ही भांडे घासा, एवढे भांडे घासून झाले आपल्याला धुणं परत धुवायचंय.
कुठलं कुठलं झाड आहे कुठलं?
आ हे काय इथलं
ते वैरणी मागचं नाही.
वैरणी मागचं झाडायचंय, गुरांना चारा बी टाकायचंय बरं का.
हा हा हा
गुरांना चारा टाकायचं
सगळं येतं मला.
सगळं येतं तुम्हाला?
हा ठीक आहे, सगळं येतं, सगळं येतं मला.
काय काय येतं तुम्हाला? तुम्हाला स्वयंपाक जमत आहे ना? येत.
जा उठ लवकर, भांडे घास मी झाडितो. पळ पळ लवकर, जा तिकडं, जा तिकडं, भांडे घास मी झाडून घेतो.
एका जागेवर खाकी. हा हे जेवणी तोंड घालतो, हेच घाल त्यात घाल, एका जागेवर खाकी.
मी एका जागा खातोय, तू चार पाच जागा खायची सवय लागली तुला.
चार पाच जागा काही सवय लागली.
जड येत नाही तर तिड.
मला असं वाटतंय कामच कमी पडतंय.
अजून कोणतं पटक नाही झाडायला?
हे झाडून घ्या सगळं.
सारा रोड झाडते रोड.
हे बघा खडी, खडी इकडं
भांड्या घास तू मलाच म्हणायला लागलाय.
कुठलं गाठागण पडले झाडायचे
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
नासके नुसतं आडवं पड.
तुम्हाला जेवणामध्ये काय काय येतं बरं बनवाय?
जेवणामध्ये भाजी भात चपात्या.
पंधरवाडा गोळा करतो त्यो, लय गोड.
पंतरवाड्या गोळा भाजी.
लय येतात मला कोणते कोणते आयटम करायला पाहिजे सगळे जमतं आपल्याला.
हाय ना, आपल्या गुराखालचं झाडायचं राहिले बघ.
आपण वेटर्स आहेत आपण.
हा
थांब एवढं घेऊ की लगेच जातो.
मला नाही करायचं, हे आपल्याला जमत नाही ती.
काय झालं? काय झालं? ते नाही जमत?
ती वैरणी बसलं दाखवा ना.
दाखवू का तिकडं?
वैरणी बसलं.
वैरणी बसलं झाडीचा का?
हा
झाडीचा ना वैरणी बसलं ना?
हा कुठे आहे वैरण पण?
नाही, शाळा खालचं झाडायचंय.
शेळ्या खालचं झाडू द्या ना मग.
हो झाडू झाडू कुठे? झाडू
कसलं एक्सपर्ट माणूस येईल लेंड्या झाड आहे नाही.
आहे ना? तुम्ही चला, मी झाडू देते.
चाल, झाडू आहे का?
हा हा हाय.
हायला झाड येतो का नाही आता?
असं झाडतात का नाही सगळं चकच चकच करून टाकायचं.
मला नाही झाडायचं,
हा
हिनर कशी वेळ देतोय म्हणे.
लागलं का तुम्हाला? कुणाशी लागलं? कुठं लागलं?
जा तर हे कर.
आणि त्यांना लागलेलं
अरे तिथं भांड्या साबण राहिली नीट हे केलं का तो? जा पळ.
कुणाशी लागलं?
इथे लागलंय.
इथं लागलंय.
काय ना लागा नाटक करतोय तो.
तुम्हाला झाडायच्यात का लेंड्या?
झाडतो ना.
तो भारी झाडतोय. झाड तू, तू लेंड्या झाड. खराटा कुठं आहे?
कराटा ना ते तिकडे
आयला खराटा काय तिकडे तो.
वाडवणी झाड येतो, थांब खराटा आणून देतो तुला मी.
झाडतात ना येडे.
येड आहे ती.
तुझ्याकडे बघतोच मी आता, थांब.
तुम्ही सगळे फिनिश करून घ्यायचं झाडून सगळं.
तुम्हाला माहित नाही. करतो. हा हा करतो.
हा मग तिथून
हीच हीच मी कसं काय पटांगण बाहेर झाडले.
किती भारी झाडले
हा कळत नाही येड आहे ती लई
त्याला सगळं येतं खरं आहे
सगळे.
खायच्या कामात आहे.
तुमच्या हाताने.
हा
झाड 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 झाड. हा कुठले भांडे घासायचे?
झाड. आणि धुणं पर धुवायचंय बरं का, लय मोठं आहे.
धुणं झोकी लगेच. थोडं राहिले ही,
एवढं झाडले वा.
ती झाड की.
थोडं थोडं राहिले तेवढं झालं. ए ते राहून दे. ए
अरे शेळ्या बाहेर पळत्यान रे, शेळ शेळ
मी एकला इथं शिडी नाही, राहून दे ती.
शेळ्या रे बाहेर पळत्यान.
चला तुम्हाला तुम्हाला काम सांगते ना.
चला कुठे चल.
तुम्ही ना तुम्ही भांडे धुवून नाही घेतले चांगले.
कस काय?
ते बघा भांडे नाही धुतले तुम्ही.
हा सगळं करतो आता.
सगळं करतात ना?
हा
सगळं करायचं.
अयो
लय भारी दिसतात तुम्ही हसताना खरंच.
अयो अयो.
मला नाही झाडायचं, मला नाही झाडायचं, मी नाही झाडणार तिकडे काही कर.
दिसायला तुम्ही. आता काय झालं?
मला नाही झाडायचं, मी झाडणार नाही.
काय झालं पण?